हां.
रायगडावर शौर्य अभिमान दिवस उत्साहात. समशेर बहादर खंडेराव बर्गेंच्या कामगिरी प्रित्यर्थ सोहळा. उज्ज्वल कामगिरीची शपथ. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड 18 मार्च 1777 रोजी तिसऱ्या वेळी स्वराज्यात आणण्याच्या मोहिमेत कोरेगावचे समशेर बहादर खंडेराव बर्गे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मोलाची कामगिरी बजावलेल्या घटनेला 252 वर्षे पूर्ण झाल्याच्या प्रित्यर्थ येथील बर्गे मंडळींच्या वतीने मंगळवारी किल्ले रायगडावर खंडेराव बर्गे पराक्रम शौर्य अभिमान दिवस साजरा करण्यात आला. या सोहळ्यास बर्गे घराण्यातील महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. कोरेगावचे प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, इतिहास संशोधक पांडुरंग सुतार, सुलतानवाडीचे ग्रामपंचायत सदस्य राहुल सूर्यकांत बर्गे, पांडुरंग बर्गे, नवनाथ पवार, उदयसिंह बर्गे, चंद्रकांत बर्गे, नलिनी बर्गे, उज्ज्वला बर्गे, सुनीता येवले, संगीता बर्गे, पल्लवी शिंदे, रत्नमाला सुतार, सुनंदा बर्गे, सुषमा चव्हाण, संध्या भोसले, आरती माने, सरिता घाडगे, शोभा सावंत, वैशाली गायकवाड, निशा भोतालजी, भारती फाळके, वंदना सावंत, शुभांगी मतकर, धनश्री बर्गे, शौर्यजीत बर्गे, अजय भास्करराव बर्गे, पृथ्वीराज बर्गे, राजेश बर्गे, प्रणव बर्गे, फतेसिंह बर्गे, तेजस बर्गे, सयाजी बर्गे, श्रीरंग बर्गे आदींसह बर्गे मंडळी रायगडाच्या पायथ्याशी दाखल झाली. त्यानंतर गडावर गेले. प्रथमतः राज दरबारातील मेघडंबरीतील सिंहासनाधिष्ठित श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे राजाभाऊ बर्गे, पांडुरंग बर्गे व उदयसिंह बर्गे यांच्या हस्ते पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, समशेर बहादर खंडेराव बर्गे, राजश्री हरजीराजे बर्गे यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या. त्यानंतर होळीचा माळ येथील श्री शिवाजी महाराज पुतळा, श्री जगदीश्वर मंदिराजवळ असलेल्या शिवाजी महाराजांच्या समाधीचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी मंदिरामधील शिवपिंडीचेही सर्वांनी मनोभावे दर्शन घेतले. यावेळी इतिहास संशोधक धनंजय ढाणे पाडळी, सचिन करडे पुणे यांचे बर्गे घराण्याचे स्वराज्यातील योगदान या विषयावर व्याख्यान झाले. यावेळी राजाभाऊ बर्गे म्हणाले, आज आम्ही खंडेराव बर्गे यांच्या शौर्याचे स्मरण करून त्यांच्या शौर्याची परंपरा आपापल्या क्षेत्रात प्रत्यक्षात आणण्याची शपथ घेतली आहे. यावेळी फत्तेसिंह बर्गे, सयाजी बर्गे, राजेश बर्गे, संभाजी बर्गे, दीपक बर्गे, मधुकर ननावरे, निशांत माने, संदीप सुतार, प्रताप उर्फ बंडू बर्गे, सेवानिवृत्त सुभेदार श्रीकृष्ण बर्गे, व पै पाहुणे इतर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शौर्य अभिमानाच्या सोहळ्यासाठी कोरेगाव, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबई, औरंगाबाद, दिल्ली, पंजाब, इटली, अमेरिका, कॅनडा आदी ठिकाणी कामानिमित्त वास्तव्यास असलेले बर्गे मंडळी व पै पाहुणे मोठ्या संख्येने रायगडावर दाखल झाले होते. या अभूतपूर्व सोहळ्याचे नीटनेटके नियोजन करणाऱ्या कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे व त्यांच्या सहकाऱ्यांचे सर्वांनी कौतुक केले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! हर हर
महादेव! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
जय शिवाजी!
सगळीकडे बघा. क्वेश्चन आता.
मागे
ये ये, मागे मागे चला. ए नंदू, हा क्वेश्चन दे.
ए, खाली बस, खाली तू खाली बस.
भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की!
मागे
छत्रपती संभाजी महाराज की!
मागे.
खंडेराव बर्ग्यांचं, खंडेराव बर्ग्यांचं, खंडेराव बर्ग्यांचं.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
राजश्री खंडेराव बर्ग्यांचा, राजश्री खंडेराव बर्ग्यांचा.
टॉर्च घ्या, टॉर्च तोंडावर. चला. बघू.
आज दिनांक 18 मार्च रोजी कोरेगावातून आम्ही रायगड येथे शमशेर बहादूर सरदार खंडेराव बर्गे यांचा शौर्य दिन साजरा करण्यासाठी कोरेगावातून आम्ही खंडेराव प्रेमी साधारण 500 ते 700 लोक या ठिकाणी आलेलो आहे आणि मोठ्या उत्साहात खंडेराव बर्गे यांचा शौर्य दिवस आम्ही साजरा करत आहे. या शौर्य दिनानिमित्त कोरेगावातून 18 पगड जाती व सर्व समाजातील घटकांना घेऊन आम्ही इथं रायगडावर आलेलो आहे.
नमस्कार. आज शमशेर बहादर खंडेराव बर्गेंची आज जो रायगड किल्ला आपला घेतला तिसऱ्यांदा स्वराज्यातला, तर स्वराज्यातला किल्ला 18 मार्च 1773ला हा रायगड पुन्हा आपला स्वराज्यात घेतला आणि आज बर्गे कुटुंब शौर्य दिन हा त्यांचा तिसरा वर्धापन दिन म्हणायला हरकत नाही. तर प्रत्येक वेळी, प्रत्येक वर्षी, दरवर्षी हे किल्ल्यावर येऊन हा इतिहास जागर करतात. बर्गे कुटुंबाचा आणि त्यांचा पूर्ण घराण्याचा इतिहास, मग ते हणगोजी बर्गे असतील, खंडेराव बर्गे असतील, निंबाजी बर्गे असतील, ह्या सगळ्यांचा वंशजांचा इथे येऊन एक स्वराज्याप्रती एक जागर करणं हे त्यांचं कर्तव्य म्हणून तिथे येतात आणि एक स्वराज्याची मराठी अस्मिता जागृत करण्याचं ते कार्य करतात. आज मी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो ह्या सगळ्या बर्गे कुटुंबाचा, त्या घराण्याचा, त्या वंशजांचा त्यांनी हा एवढा मोठा जागर केला आहे. आज 300 मावळे आपले स्वराज्यात सगळे इथे रायगडच्या नगरीत आणि ह्या रायगड किल्ल्याला इथे आलेले आहेत. ह्या सगळ्यांचा इतिहास, त्यांचा जागर असाच प्रत्येक किल्ल्यावर आणि प्रत्येक मराठी माणसाने हा जागर करणं आवश्यक आहे. आज बर्गे कुटुंबाचा इतिहास सगळ्या लोकांना माहिती व्हावा यासाठी हे बर्गे कुटुंब, यांचे सगळे वंशजदार, त्यात आमचे पांडुरंगजी आहेत, हे सगळ्यांनी इतिहासाचा हा मोठा जागर केला आहे. धन्यवाद.